Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातून भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. पुण्यातील खडकी भागात कार आणि ST बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर एकूण 6 जण गंभीर जखमी झालेत. आज सकाळी 9 वाजता हा अपघात घडला. पुण्यातील खडकी भागात आज सकाळी ST बसने 4 चाकीला धडक दिली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अपघातात जखमी झालेल्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघातात कारचं आणि बसचं मोठं नुकसान झालंय. बसवरील नियंत्रण सुटल्याने बस चालकाकडून हा भीषण अपघात झालाय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाविकास आघाडीने धोबी पछाड दिल्यानंतर महायुतीने खडबडून जागे होताना विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराचे रणशिंग फुंकले असले तरी जागा वाटपावरून मात्र ठिणगी पेटायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूरमध्ये कागल विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर तत्काळ भाजप नेते समरजित सिंह घाटगे यांनी भाजपाला रामराम करत थेट तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे आज आपल्या विदर्भ दौऱ्यातील शेवटच्या टप्प्यात अकोल्यात येणार आहे. आज सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास वाशिमवरून ठाकरे अकोल्यासाठी निघाले आहे. राज ठाकरे अकोला शहरातील गोरक्षण मार्गावरच्या शुभमंगल कार्यालयात जिल्ह्यातील 5ही विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. यावेळी ते अकोला शहरातील पक्ष संघटनेचा आढावा देखील घेणार असल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे यांच्या दौऱ्यानिमित्त मनसेनं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी आता थेट शरद पवारांच्या स्वागतासाठी फ्लेक्स झळकवले आहेत. आज जुन्नर विधानसभेत शरद पवार आले, त्यांचं स्वागत अजित पवारांचे आमदार अतुल बेनके यांनी केलं आहे. इतकंच नव्हे तर नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राची पाहणी करण्यासाठी शरद पवार पोहोचले तेव्हा स्वतः बेनके तिथे हजर होते.
बांगलादेशामध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि पीडित हिंदूंच्या समर्थनार्थ अमरावती शहरात सकल हिंदू समाजाचा विराट हिंदू मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यापारी स्वतः आपली दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभागी झाले होते. या विराट मोर्चात भाजप, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि विविध हिंदू संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह हजारो अमरावतीकरांनी रस्त्यावर उतरत निषेध व्यक्त केला. या मोर्चाला नेहरू मैदानावरून सुरुवात झाली असून इरविन चौकात जाहीर सभा झाल्यावर या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चामध्ये खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे देखील सहभागी झाले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्रीय रेल्वे आणि अन्न प्रक्रिया उद्योग राज्यमंत्री रवनीत सिंग यांचे आज सकाळी नांदेड विमानतळावर आगमन झाले. यावेळी रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापक नीती सरकार आणि जिल्हा प्रशासकाच्या वतीने उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री रवनीत सिंग यांनी नांदेड येथे श्री सचखंड हजूर साहिब गुरुद्वारा येथे दर्शन घेतलं. यावर्षी लसूण उत्पादन कमी झाल्याने नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लसणाची आवक घटली आहे. सध्या लसणाचे दर 15 दिवसात 50 रुपयांनी वाढले आहे. यात होलसेलमध्ये लसूण 220 रुपये किलोपासून असून चांगल्या गुणवत्तेचा लसूण 350 रुपये किलोने विकला जात आहे. सध्या मार्केटमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि हिमाचलमधून लसूण येत आहे. हिमाचलला लसूण चांगला असल्याने त्याची जास्त प्रमाणात विक्री होत आहे. सध्या MPMC मार्केटमध्ये रोज 1500 गोणी लसूण आवक होत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. देशाचा शेतकरी एक दिवस इंधन उत्पन्न करेल, विमानाला उडण्यासाठी लागणारे एअरफ्लो तयार करेल असं मी गेल्या 15 वर्षापूर्वी बोललो होतो. शेती क्षेत्रात माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारीही साहेब काही बोलता असं बोलायचे, माझ्या पाठीमागे माझ्या वक्तव्याची खिल्ली उडवायचे, माझ्यासमोर बोलायची त्यांची हिंमत नव्हती. मात्र आज मला आनंद आहे की आपल्या देशातील शेतकरी इंधन उत्पादनामध्ये बायोफ्लोच्या माध्यमातून आपला वाटा देत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जळगावातील कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना निमंत्रण न दिल्याच्या मुद्द्यावरून राजकारण रंगलेलं आहे. शासकीय कार्यक्रमात आल्यामुळे सर्व आमदारांना कार्यक्रमाचे निमंत्रण देणे बंधनकारक होते, तरीही मला या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आले नाही. वेळेत निमंत्रण असते तर मी या कार्यक्रमाला जाणार होतो, मात्र आता निमंत्रण मिळाले तरी मी कार्यक्रमाला जाणार नाही, असं एकनाथ खडसेंनी सांगितलंय. जळगावात सकाळी 11:15 ते 12 या वेळेत ते बचत गटाच्या महिलांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर ते इंडस्ट्रियल पार्कवरील कार्यक्रमस्थळी दाखल होतील. मुंबईसह महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित होता, पण मागील 2-2.5 वर्षात महिला अत्याचाराच्या घटनेमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. महिला अत्याचारात महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात गुन्हेगारीमध्ये 87% वाढ झाली आहे. 4-6 वर्षाच्या लहान मुलीवर लैंगिक अत्याचार होत आहे. मुली आणि महिलांवरील वाढत्या अत्याचाराची नैतिक जबाबदारी घेऊन मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे, पण ते खुर्चीला चिकटून बसले आहेत, असा हल्लाबोल मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.